जालन्याच्या अंबड पोलिसांची मठ पिंपळगाव दुधना नदीपात्रात वाळू विरोधी दबंग कारवाई. दोन जे सी बी, पाच हायवा पोलिसांनी पकडल्या. अंबड पोलिसांच्या कारवाईने वाळू माफियाचे धाबे दणाणले. कारवाईचे सर्वत्र होत आहे कौतुक. जालन्याच्या अंबड पोलिसांनी मठ पिंपळगाव शिवारातील दुधना नदीच्या पात्रात जाऊन कारवाई केली असून यात वाळूचे उत्खनन करून त्याची हायवाच्या सहाय्याने वाहतूक करणारे पाच टाटा कंपनीचे हायवे व दोन जे सी बी ताब्यात घेतले आहेत. पैकी एक जे सी बी दुधना नदी पात्रात बंद पडले आहे. दोन कोटी पस्तीस लाख चोवीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, हस्तगत केला आहे. ही कारवाई काल दिनांक सतरा व आज दिनांक अठरा मध्यरात्रीच्या सुमारास करण्यात आली आहे. दरम्यान ही कारवाई करत असताना काही वाहन चालकांनी काम चालू असताना पोलिसांशी हुज्जत घातली आणि सरकारी कामात अडथळा केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक Ayush Nopani, S D P O Vishal Khambe यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षाधीन पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल, पोलीस उपनिरीक्षक छोटूराम ठुबे, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, पोलीस अंमलदार विष्णू चव्हाण, दीपक पाटील, हिरामन फलटणकर, स्वप्नील भिसे, अरुण मुंडे, विनोद भानुसे, अशोक तायडे, स्वप्नील साठेवाड, गृहरक्षक दलाचे देवीदास डावखर, पुरुषोत्तम ढोले, राजू अवसरमोल, प्रदीप बोडके आदींनी सदरच्या कारवाईत भाग घेतला आहे. पोलिसांच्या या दबंग कारवाईमुळे वाळू माफियात मोठी खळबळ माजली आहे. तर परिसरात नागरिक, शेतकरी यांनी मात्र या कारवाईचे स्वागत केले असून पोलिसांनी अशाच प्रकारच्या कारवाया सातत्याने कराव्या अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.